हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे गणपती बाप्पाचे आवडीचे मोदक. गणपती बाप्पाचं आगमन आता थोड्याच दिवसात होणार आहे. तर आपण गणपती बाप्पाचे आवडीचे मोदक दोनच मिनिटात झटपट कसे बनवायचे ते बघूया. तर मी एक चमच तूप घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी खोबरं आहे. तर हे खोबरं आहे ते सुकं खोबरं आहे, मी ओला नारळ घेतलेला नाही, तर सुकं खोबरं आहे. तर सुकं खोबरं अगदी हलकंसं गरम होईपर्यंत आपल्याला याच्यामध्ये परतायचं आहे. थोडंसं हलकंसं गरम झालं की याच्यामध्ये अर्धी वाटी मी मनुका घेतलेली आहे. तर बघू शकताय एवढ्या मनुका आहेत ह्या. गॅस एकदम असं मिडियम आहे. आता मनुका आपल्या टम्म फुगेपर्यंत आपल्याला तुपावर परतायचे आहेत. तर बघू शकताय आपल्या मनुका आता टम्म तुपावर अशा फुगायला लागल्यात. तर खोबरं पण अगदी गरम झालेलं आहे याच्यामध्ये. तर मनुका एकदम असं फुगलेले आहे तुपावर. आता आपल्याला याच्यात घालायचं आहे अक्रोड. तर मी पाच ते सहा याच्यामध्ये अक्रोड घातलेले आहे. गॅस एकदम असं कमी आहे. तर अक्रोड पण असं गरम करून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला असं परतायचं नाही, अगदी हलकंसं आपल्याला अक्रोड पण गरम करून घ्यायचं आहे. तर आप आता आपल्याला घालायचं आहे काजू. तर मी दहा ते पंधरा असे काजू घेतलेले आहेत. काजू पण आपल्याला तुपावर खमंग असे परतून घ्यायचे आहेत. तुपावर परतल्यामुळे खूप छान अशी चव लागते याची. तर मी अर्धी वाटी बदाम घेतलेली आहेत. तर हे बदाम आहेत ते पहाडी बदाम आहेत. तर बदाम पण आपल्याला आता हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. गॅस आता मी बंद केलेला आहे. आता कढई गरम आहे तर हलकंसं असं पूर्ण असं सारखं याला हलवत राहायचं आहे. तर गॅस मी बंद केलेला आहे. पूर्ण आपलं सारण आता एकदम असं तुपावर आपण परतून घेतलेलं आहे. परतून घेतल्याच्या नंतर थंड करून घेतलेलं आहे. असं कोमट झालेलं आहे. तर कोमट झाली की लगेच आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये सारण घ्यायचं आहे. अगदी थोडंसं तूप खाली बुडाला राहिलेलं आहे. तर मी तीन चमच मी गूळ घेतलेला आहे याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ घेऊ शकताय. तर मी तीन चमच गूळ घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मनुका आहेतच, मनुकाच्या अंगी गोडपणा असतोच, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड घालायचा आहे. तर आपण मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. मिक्सरला फिरून सारण बघू शकताय मऊ एकदम असं झालेलं आहे, कारण आपण पूर्ण सा मिश्रण आपण तुपावर परतलेलं आहे. तर अगदी थोडंसं तूप कढईमध्ये उरलेलं आहे, तर त्याच कढईमध्ये आपण सारण घालून घेऊया, तर कारण पूर्ण तूप वापरल्या जाईल याला. थोडंसं तूप राहिलेलं आहे, पूर्ण सारणला पण लागेल कढईमधलं. तर कढईमध्येच आपण सारण घेतलेलं आहे मी, तर बघू शकताय सारण पूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला घ्यायचा आहे आता मोदकाचा साचा. तर मोदकाचा साचा घेतल्याच्या नंतर आपल्याला पूर्ण असं याला मी तूप लावून घेतलेलं आहे. असं बोटाच्या साहाय्याने आपण मी पूर्ण तूप लावून घेतलेलं आहे आणि असे मोदकामध्ये आपलं सारण भरून घ्यायचं आहे. असं दाबून मोदक मोदकामध्ये आपण सारण असं दाबायचं आहे याला आणि भ पूर्ण असं गच्च भरून घ्यायचं आहे.
ना कळ्या पाडण्याचं टेन्शन, ना शिजवायचं टेन्शन, ना वाफवायचं टेन्शन, ना तळायचं टेन्शन. झटपट दोन मिनटामध्ये मोदक तयार. तर बघू शकताय मस्त छान असे आपले मोदक तयार झालेले आहेत. ड्रायफ्रूट मोदक दोन मिनटामध्ये तयार होतात हे. काहीही वेळ लागत नाही, झटपट आणि अतिशय पौष्टिक असे मोदक. गणपती बाप्पाचे आवडीचे मोदक, ड्रायफ्रूट मोदक तयार आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि झटपट तयार होणारे मोदक आहेत हे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.